उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही.
जय भीम. क्रांतीचा नारा हा, जय भीम. आमचा किनारा हा, जय भीम. बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्मारक संविधान भवन होण्यासाठी या तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय वळसे पाटील साहेबच करू शकतात, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. वळसे पाटील साहेबांनी जेव्हा सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्याला सांगितलेलं आहे, जेव्हा मीटिंग लावलेली आहे, जेव्हा लेखी स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे, सहकार आपल्या कृषी मंत्री आणि सामाजिक न्याय मंत्री याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की वळसे पाटील साहेबच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बांधू शकतात. याचं कारण असं आहे की आपल्या सगळ्यांना तरी अशक्य वाटत असेल, पण शक्य करणारे वळसे पाटील साहेब. याचं कारण तुम्हाला सांगतो की या राज्यात अभियांत्रिकी कॉलेज आणताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये अभियांत्रिकी कॉलेज असते, परंतु आंबेगाव आणि कराड हे दोनच महाराष्ट्रामध्ये तालुके असे आहेत की यशवंतराव चव्हाणांनंतर दुसरा जर कोणी नेता असेल तालुक्यामध्ये अभियांत्रिकी कॉलेज आणणारा, ते आदरणीय वळसे पाटील साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.